Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. छावा ग्रुप तर्फे आलास येथे आलास प्रीमियर लीगला भव्य सुरुवात, प्रकाश झोतातील सामन्यांनी आणली रंगत. आलास तालुका शिरोळ येथे छावा ग्रुप आयोजित आलास प्रीमियर लीग या भव्य क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषात पार पडला. स्पर्धेच्या पहिल्याच पर्वाला क्रीडाप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून प्रेक्षकांच्या उपस्थितीने मैदान फुलून गेले आहे. या प्रीमियर लीगसाठी छावा ग्रुपने अत्यंत चांगल्या प्रकारे सुसज्ज मैदानाची उभारणी केली असून प्रेक्षक व खेळाडूंना आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. विशेष म्हणजे प्रकाश झोतात खेळले जाणारे सामने क्रीडा रसिकांसाठी एक वेगळीच पर्वणी ठरत आहे. सोशल मीडिया आणि मोबाईलच्या आहारी गेलेल्या तरुणाईला मैदानाकडे वळविण्यात या स्पर्धेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. 14 संघ या स्पर्धेत सहभागी झाले असून 45 सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक सामन्यांचा मॅन ऑफ the match ठरलेल्या खेळाडूला पार्श्व होंडा शोरूम यांच्याकडून 5000 रुपयांचे कुपन प्रदान करण्यात येणार आहे. या कुपनचा उपयोग खेळाडूंनी किंवा त्यांच्या नातेवाईक अथवा मित्रांनी गाडी खरेदी करताना केल्यास 5000 रुपयांची विशेष सूट मिळणार आहे.
नमस्कार. आलासमधील छावा चौक ग्रुपने 2025 आलास प्रीमियर लीग म्हणून जे सामन्याचं आयोजन केलेलं आहे, अगदी अतिशय उत्कृष्ट लेवलचं इथं नियोजन केलेलं आहे. त्या ग्रुपच्या मुलांनी मेहनत करून ग्राउंड अतिशय चांगल्या प्रकारे तयार केलेलं आहे आणि या सामन्यासाठी आधी मी सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व टीमना शुभेच्छा देतो.
सुरू करून घ्यायचा आहे.
तसेच प्रोत्साहन म्हणून आम्ही पार्श्व होंडाकडून प्रत्येक टोटल 45 सामने होणार आहेत.
काही निर्णय हे पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी दिले जातील.
प्रत्येक सामन्याला मॅन ऑफ the match म्हणून 5000 रुपये डिस्काउंट कुपन मिळणार आहे.
नो बॉलला जर का बाहेर षटकार मारला तर ती विकेट धरली जाईल.
ज्याला मिळेल तो अथवा त्याच्या नातेवाईकांनी किंवा मित्रांनी जर पार्श्व होंडामधून खरेदी केल्यास त्याला कोणत्याही गाडीवर 5000 रुपये डिस्काउंट मिळणार आहे.
नो बॉलला जर का बाहेर षटकार मारला तर ती विकेट धरली जाईल. पाच षटकांचा हा सामना असेल, ज्यामध्ये एका गोलंदाजाला दोन षटक, बाकी उर्वरित तीन गोलंदाजांना एक एक षटक असे एकूण चार गोलंदाज या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती येतील.
परत एकदा मी छावा चौक ग्रुपला मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रत्येक प्लेअर आलासमधील असा ग्राउंडवर येणे जे गरजेचं होतं ते छावा ग्रुपनी करून दाखवलेलं आहे. त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
या स्पर्धेच्या माध्यमातून केवळ खेळाची चुरस नव्हे तर तरुण पिढीला आरोग्यदायी जीवनशैलीकडे वळविण्याचा सुंदर प्रयत्न छावा ग्रुपने केला आहे. आगामी सामन्यांमध्ये आणखी रोमांचक क्षणांची अपेक्षा आहे. या स्पर्धेतील विजेत्या पहिल्या 3 क्रमांकासाठी रोख बक्षिसे आणि चषकही ठेवण्यात आलेले आहेत. छावा ग्रुप आयोजित आलास प्रीमियर लीग या स्पर्धेचे उद्घाटन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते युवा नेते प्रशांत शहापुरे, बाळबाबर, राहुल नरके, रफिक मखमल्ला, चिदानंद बोरगावे, अजित दानोळे, फजल पटेल, नासर पठाण, आबिद पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी छावा ग्रुपचे अध्यक्ष श्री आलासे, उपाध्यक्ष पंकज दानोळे, अमोल दानोळे, राजू पाटील, वासिम जमादार, महेश शेडबाळे, सादात पठाण, सुनील मगदूम, अमजद मुरसल, समुद्र विजय उपादे, विजय दानोळे यांच्यासह छावा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते व मोठ्या संख्येने क्रिकेट शौकीन उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.